मुख्यमंत्र्यांनी महिला अत्याचाराचाही आढावा घ्यावा, विजय वडेट्टीवारांचा टोला. राज्यात महिला अत्याचार, खुनासह रोज नव्या नव्या घटना उघडकीस येत आहेत. मंत्री वादग्रस्त विधाने करीत आहेत. काही मंत्र्यांमुळे आरोपींना जेलमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जात आहे. आपल्या कार्यकर्त्यांना वाचवण्याचे प्रयत्न मंत्री करताना दिसत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी शंभर दिवसांच्या कामकाजाचा आढावा सोबत महिलांवरील अत्याचारांच्या घटनांचा आढावा घ्यावा, असा टोला काँग्रेस विधिमंडळाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी लगावला आहे. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर रोज नवे आरोप होत आहेत. सरपंच देशमुखांच्या हत्येनंतर त्यांचे कृषी विभागातील घोटाळेसुद्धा बाहेर काढण्यात आले आहेत. शेकडो आरोप होऊनही महायुती सरकारने त्यांचा राजीनामा घेण्यास तयार नाही. यातच आता काँग्रेसचे विधिमंडळाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी वाल्मिक कराडला तुरुंगात V I P treatment Munde यांच्या सांगण्यावरून दिली जात असल्याचा आरोप करून पुन्हा या घटनेकडे लक्ष वेधलं आहे.
जे बोलले ते म्हणजे खरं म्हणजे आरोपीला पाठीशी घालण्यासाठी बोलले, आरोपीला वाचवण्यासाठी त्यांचं वक्तव्य असल्याचं भास होतं. मग एका गृह राज्यमंत्र्यांनी वक्तव्य करत असताना थोडं भान ठेवलं पाहिजे. आता हे म्हणजे खरं म्हणजे राज्यामध्ये devendrafadnavis, ajitpawar आणि शिंदे सरकारमध्ये असे राज्यमंत्री बोलत असतील इतक्या अत्यंत गंभीर झालेल्या घटनेमध्ये प्रकरणात त्यांच्या पक्षाचा एक आमदार सावकारे म्हणतो की अशा घटना घडतच असतात. असे आता याला काही लाज लज्जा सगळीच काय विकली का या लोकांनी, की गुंडाळून ठेवली आहे कमरेला? थोडी तरी ठेवा. एखाद्या तरुणवर अत्याचार होतो, ती पीडित होते आणि तुमच्या वक्तव्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला या सगळ्या ह्याच्यामुळं मान शर्मेने घालावं, शर्मेने मान खाली घालावी लागते. म्हणून मी जे बोललो, माझं जे वक्तव्य आहे ते योगेश कदमांच्या संदर्भात जे बोलले ते पोलीस खात्यांना सपोर्ट करायसाठी बोलले असतील तर याला गृहमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची सहमती आहे का हे त्यांनी क्लिअर करा.
वाल्मिक कराड याला कुठेतरी व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जात आहे. सीसीटीव्हीची मागणी देशमुख यांनी केलेली आहे.
वाल्मिक कराड तर सध्या धनुभाऊचा सोबतीच आहे ना, ते काय लपून राहिलाय काय? आता मंत्र्यांचा सोबती त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट नाही द्यायची तर कोणाला द्यायची? दिलीच पाहिजे त्याला. आणि धनुभाऊंचा आदेश असेल की वाल्मिकला कुठलाही त्रास होता कामा नये, त्याशिवाय त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळू शकत नाही.
म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढायची मागणी जर होत असेल तर ते केली गेली पाहिजे. तोपर्यंत या आरोपींना सजा होणार नाही. हे आरोपीला अभय देण्याचं जे काम चाललेलं आहे, आरोपींना पाठीशी घालण्याचं जे काही काम चाललं आहे, सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर आहे असा याचा अर्थ होतो.
काल मुख्यमंत्र्यांनी
Bureau report, S B N Marathi, Mumbai.